Good morning. माझ्या सोशल मीडियातल्या सगळ्या प्रकारच्या मुलांना, मित्रांना, माझ्या भगिनींना, माझ्या ज्येष्ठांना सप्रेम नमस्कार. आज सकाळी सकाळी मी पाथर्डी शहरातील ज्या संस्थेचा अध्यक्ष आहे, एकलव्य शिक्षण संस्था, त्याच्या कॅम्पसमध्ये आहे. माझ्याकडं इथं विद्यालय आहे, इकडे व्यायामशाळा आहे, इथंच ती आमची प्रसिद्ध अशी क्रिकेट अकॅडमी आहे. आज माझ्या देश पातळीपर्यंत माझ्या इथल्या मुली क्रिकेट खेळतायत, मुलं क्रिकेट खेळतायत, शेतकऱ्याची गरीब घरातली मुलं आज अगदी IPL पर्यंत पोहोचलेली आहेत. अत्यंत सुंदर असं मोठा एरिया आहे, पण मी हा व्हिडिओ करतोय. हे वसतिगृह पाहता आपण, वरती नाव असलं असेल संत भगवान बाबा ऊसतोड कामगार मुलांचे शासकीय वसतिगृह पाथर्डी. या इमारतीत सुमारे 100 मुलं ऊसतोडणी कामगारांची पाथर्डी शेवगाव तालुक्यातली खास करून या ठिकाणी शिक्षणासाठी राहतात. अगदी आमच्या पाचवी सहावीचे लहान मुलं आहेत, आमचे महाविद्यालयात शिकणारे तरुण विद्यार्थी आहेत. हे खेडकर सर म्हणून शासनाचे प्रतिनिधी म्हणून या वसतिगृहाचं व्यवस्थापन पाहत आहेत. मी सहज आज पाहणी करण्यासाठी आलो होतो की या मुलांची कशा पद्धतीने सोय आहे, काळजी घेतली जाते. मला आनंद वाटला. सकाळी दूध, पोहे, अंडे असा नाश्ता दिला जातो. छानपैकी चांगलं मी अगदी किचन पाहिलं फिरून, चांगल्या प्रकारचा स्वयंपाक सुरू आहे. मी धन्यवाद देईल शासनाला की निश्चितपणानं एक चांगली योजनेच्या माध्यमातून या वसतिगृहातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय केली जाते. मी सांगितलं, माझा तालुका दुष्काळी म्हणून परिचित आहे, पण आज माझा तालुका अधिकाऱ्यांचा तालुका म्हणून देखील ओळखला जातो. आज शिक्षणामुळे आमच्या शेतकऱ्याच्या, उचुंडी कामगारांच्या मुलांच्या जीवनामध्ये मोठी क्रांती होत चाललेली आहे. सगळे उचुंडी कामगारांची मुलं आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत, परंतु शिक्षणाची शिकण्याची जिद्द आहे आणि म्हणून ते इथं शासकीय प्रक्रियेतनं त्यांना ऍडमिशन्स मिळतात. आज खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये या वसतिगृहांची गरज आहे. नगर जिल्ह्यात मला वाटतं एक जामखेडला आणि पाथर्डीमध्ये आणि शेवगावात आत्ताच एक मंजुरी मिळालेली आहे. आम्ही शासनाकडे वारंवार मागणी करतो, या शासनाने याच्या बाबतीमध्ये लक्ष अधिकच घालून स्वमालकीच्या भांडवलाच्या माध्यमातून अधिक आधुनिक पद्धतीच्या इमारती उभ्या कराव्यात.
आणि वेळेवरती या लोकांचं पेमेंट्स ज्याला म्हणतो, आज एवढा मोठा खर्च आहे, तो महिन्याच्या महिन्यात खर्च शासनाकडून आला पाहिजे, तो मिळाला पाहिजे. कारण इतर कोणत्याही विविध योजनेपेक्षा ज्याच्यातनं देश उभारणीचं रचनात्मक काम होतं त्यातलं शिक्षण आहे. आणि अशा ह्या शिक्षण घेत असलेल्या, जिद्दीनं शिकत असलेल्या, कारण उद्या कदाचित यांच्यातलीच मुलं राज्याच्या केंद्राच्या प्रशासनामध्ये अधिकारी म्हणून दिसू शकतात, तेव्हा ती बौद्धिक क्षमता तेवढी निश्चित आहे. आणि म्हणून आज अचानकपणानं ही भेट दिली. चांगल्या प्रकारचं व्यवस्थापन आमच्या खेडकर सर आणि त्यांच्या सहकार्यांनी या ठिकाणी केलंय आणि मी त्यांना धन्यवाद देईल. आपलीच मुलं आहेत, आपल्या मुलांची तुम्ही नक्कीच काळजी घेताल अशी अपेक्षा करतो आणि या सगळ्या माझ्या तरुण मित्रांना हार्दिक शुभेच्छा देतो.